हा एक पूर्ण मैदान भरून नंतर वरती शाळेचे. नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, ऋतुजा विनय राणे, तुमचं सगळं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये.
ऋतुजा विनय राणे.
सो तुम्ही टॅगलाईन टायटल तर वाचता सगळे, Blood Donation होतं, मेगा Blood Donation. आमच्या सद्गुरूंची संस्था आहे तिथे Aniruddha academy of disaster management, तिथे डिझास्टर मॅनेजमेंटचा कोर्स पण असतो, बेसिक कोर्स, फायर फायटिंगचा कोर्स असतो, ते पण सगळं असतं तिकडे, की आपण आपत्ती निवारण कसं करतात ते त्यामध्ये बेसिक दिक्कत शिकवतात.
हं. येस.
म्हणजे ॲटलिस्ट डॉक्टरपर्यंत पोहोचेपर्यंत, हॉस्पिटलला पोहोचेपर्यंत बेसिक शिकवतात. तिकडे फर्स्ट एड म्हणतो आपण त्याला, ते शिकवतात.
हो.
की त्यांच्या संस्थेने आणि सहकारी संस्थेने आपण एक मेगा Blood Donation दरवर्षी आपण ऑर्गनाईज करतो.
हो.
10 वर्षाच्या वरती झालं आहे. श्रीराम अंबज्ञ स्टार्टिंगपासून चाललं आहे सगळं. तर इथे सेकंड टाईम केलं Blood Donation.
मी सेकंड.
तर वेल ऑर्गनाईज होतं. आता मी तर जुना आहे, मला माहितीच आहे. तुला कसं वाटलं वेल ऑर्गनाईज म्हणजे कसं होतं?
खूप खूप स्मूथ प्रोसेस होती. म्हणजे तुम्ही व्लॉगमध्ये बघालच पुढे किती पटकन झालं रजिस्ट्रेशन.
4ला गेलो, 5ला फ्री झालं.
हो, 5ला आम्ही फ्री होतो पूर्ण प्रोसेस करून ना, म्हणजे इव्हन रिफ्रेशमेंट घेऊन आम्ही 5ला फ्री होतो.
रिफ्रेशमेंट म्हणजे आफ्टर Blood Donation लोक कॉफी वगैरे देतात म्हणजे.
हां. हां, हां.
आणि असं म्हणजे असं नाही की आपण मोजकीच लोक आहेत तिकडे. जवळजवळ आता 6700च्या आसपास आपला आकडा गेला Blood Donation ॲक्सेप्ट केलेलं याच्यात.
हो.
बॉटल्स म्हणजे Donation ला रिजेक्ट वगैरे पकडून समजा, रिजेक्ट म्हणजे कोणाचा बाबा आजार असेल किंवा कोणाचा बीपी तेव्हा वरखाली झाला असेल किंवा वेट नसेल, हिमोग्लोबिन नसेल ॲट That time, तर तसे छोटे मोठे 5-10% रिजेक्शन पकडून असा 8000च्या वरती झाला असणार मेन तो काउंट.
हं. हां. किंवा वेट नसेल तेवढं असेल. हां. असतात. हो. हां.
आता आला असेल तर मी बघतो, चेक करतो, जर असेल तर आता आला असेल तर म्हणजे शूट करतो, अपलोड करेपर्यंत जर आला असेल तर मी तो एंडला दाखवतो तुम्हाला मी तो काउंट.
हां. हो. हो.
तर आपल्या संस्थेच्या हँडलच्या चॅनल पण हँडल पण देतो सगळे या डिस्कशनमध्ये.
आणि हां. हो, हो.
तू काय म्हणते?
म्हणजे तुम्हाला पूर्ण समजेल, अपडेट्स कळतील. मी हे म्हणत होती की मी एक गोष्ट ऑब्झर्व केली की मागच्या वर्षी जे Blood Donation झालं त्याच्यामध्ये पण अजून काय इम्प्रूव्हमेंट करता येईल आणि जो एक एक सिंगल डोनरला कुठे कुठे अडचणी येतात आणि त्या आपण कशा सॉल्व्ह करू शकतो हे पण संस्थेने पूर्ण विचार करून हे Blood Donation ऑर्गनाईज केलं होतं.
म्हणजे समजा एखादा मी Blood डोनर आहे मी किंवा ही एक डोनर आहे, तो जेव्हा गेटपासून एंट्री करणार, तो एंड स्टार्टपासून पूर्ण प्रोसेस फॉलो होईपर्यंत त्याच्यावर टप्प्याटप्प्याला कोण ना कोण व्हॉलेंटिअर असणारच तिकडे सांगायला पुढे काय करायचं आहे, पुढे काय करायचं आहे.
हां. हां. हं, हं.
आणि कधी वाटलं बाबा आपण उन्हात नाही येतो, धावत धावत पळत येतो, बीपी वर खाली असेल तर तिकडे ते लोक रेस्टरूम पण देतात, वेटिंग रूम पण देतात.
हं. रेस्टरूम होते आणि प्रॉपर व्हेंटिलेशनची सोय होती. सर्वात मेन म्हणजे की उन्हाळ्याचे दिवस आहेत, ऊन तापत असं होतं आणि प्रॉपर सगळं होतं की प्रॉपर व्हेंटिलेशन, जागा पण तेवढीच मोठी होती की कोणाला जास्त गर्दी गर्दी नको वाटायला, कुठे कोणाला सफोकेशन नको व्हायला. आणि प्रत्येक ठिकाणी व्हॉलेंटियर्स आणि ते पण ट्रेंड ADMचे व्हॉलेंटियर्स होते की कोणाला कुठे काही मेडिकल कधी इश्यू वाटलाच तर आपल्याकडे आहे, तयारी असावी म्हणून.
हां, तयारी असावी. हेच मी स्टार्टिंगला सांगितलं की मी हे असतं New English School Bandra, New English School, IS New English School Bandra, Chetna कॉलेजच्या इकडे आहे ते, खेरवाडी पोलीस स्टेशन तिकडे आहे.
हां. हां. हं, हं.
तर तिथे असतं, दरवर्षी असतं. मेगा Blood Donation कॅम्प आपण म्हणतो.
हं.
ओके, तर नक्की तुम्हाला आवडेल. तुम्ही पण कधी करायची इच्छा असेल तर मी माझ्या हँडलवरती इंस्टाग्रामच्या किंवा हिच्या हँडलवरती असं इंस्टाग्रामच्या आपल्या चॅनलवरती अनिरुद्ध प्रवासवरती तर आपण एक करतो.
हं. हो.
ओके, अपडेट सांगतो.
अपडेट्स आम्ही देतो.
हो, सो हा असा एक अपडेट होता.
हो. हो.
हा माझ्या पर्सनल चॅनलवरती मला वाटा टाकावं, कारण का मला एक असं आवड होती काहीतरी आपण चांगलं कार्य करतो तर आपण सांगावं ना की बाबा असं असं आहे.
हं. अगदीच. हो.
आणि ज्यांना कोणाला करायची इच्छा असते, Blood Donation करायची इच्छा, तर ते घेऊ शकतात इन फ्युचर.
हं. हो.
आपल्या हँडलवरती आपण अपडेट टाकत असतो माझ्या पर्सनल हँडलवरती.
येस.
हा पण ब्लॉग आता माझ्या पर्सनल हँडलचा आहे.
हं.
ओके, तर नक्कीच तुम्हाला आवडला असेल.
म्हणजे आणि मी एक गोष्ट एक ॲड करते, की एका दिवसामध्ये जिथे-जिथे पण आपल्या संस्थेकडून जे Blood Donation कॅम्प ऑर्गनाइज झाले, हे जवळ-जवळ एक 11,000 ते 12,000 लोकांनी एका दिवशी Blood Donation केलंय.
हा म्हणजे गुजरात, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, प्लस मध्य प्रदेशला पण होता वाटतं एक असे मी बघत होतो, पुणे.
गुजरात, सिंधुदुर्ग अशा ठिकाणी आहे. हां, तर मी म्हणजे सांगायचा मुद्दा असा की हे कार्य खूप मोठ्या प्रमाणात होतंय. सो एक-एक माणसाचा पण हातभार किंवा एक-एक डोनरचा पण जो हातभार आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे.
हो,
सो नेक्स्ट टाईम तुम्ही सगळ्यांनी पण ह्याच्यामध्ये जॉईन व्हा आणि असं हे नका समजू की आपण बाहेरचे आहोत, आपण कसं यायचं, कसं हे करायचं.
इकडे हा मी एक सांगू इच्छितो की जे म्हणजे सद्गुरूंकडे येतात ते आले जाते, पण त्यांचे वाया वाया आपण बोलतो ना की फ्रेंड्स, कलिग्स, नातेवाईक, रिलेटिव्ह सगळे आलेले होते, शेजारी आलेले होते.
हां. हो. हां. हं. हं. हो.
तर नक्की तुम्हाला हा व्लॉग म्हणजे Donation आवडेल. हा व्लॉग नाही बोलतो ना, हे Donation तुम्हाला आवडेल. आणि ज्यांना करायचं असेल तर आपण दरवर्षी एप्रिल मेच्या आसपासच असतं, म्हणजे एप्रिललाच असतं मोस्टली.
हं. हं.
मग डेट आपली कन्फर्म होत नाही, तर मी दरवर्षी 15 दिवस अगोदर, एक महिना अगोदर, एक महिना अगोदरच आपण टाकतो.
हं. हो, हो.
पण ह्यावेळेला मला पण ॲक्च्युली जरा वेळ नव्हता मिळालेला, पण मी स्टेटस ठेवलेले आणि तुम्हाला अपडेट मिळत राहणार सगळ्यांना.
हो.
तर नक्कीच सगळ्यांनी नेक्स्ट टाइम ज्याला करायची इच्छा असेल त्यांनी येऊ शकता. ठीक आहे, तर सगळ्यांना हा Donation कॅम्प आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना कळेल.
शेअर करा. हो.
ओके, तर आता आपण लवकर लवकर नवीन लोकांना भेटू. टिल then Hariom, Shriram, ambadnya nathsanvidh nathsanvidh nathsanvidh. So इथे हा मोठा Blood Donation कॅम्प आहे. इथे मेगा Blood Donation आपण एव्हरी इयर करतो. इथे हजारोने इकडे संख्या येते भक्तांची, डोनर्सची. QR code आता आपण इकडे स्कॅन करून इकडे घेणार ना, QR code scan करत येते आपल्याला आणि फुल सिस्टमॅटिक करतात इकडे. हे QR registration म्हणजे QR preparation चालू आहे आपलं.
आता इथे आपण वेट चेक करूया. इथे वेट चेकिंगचं चालू आहे. वेईंग मशीन्स आहेत बऱ्याच पुढे आहेत ना जागा. आपलं वजन झालेलं आहे करून आता आपण पुढे जाऊया. तिथे तिथे जायचं आपण आता. हा एक पूर्ण मैदान भरून नंतर वरती शाळेचे आपलं फ्लोअर्स आहेत ते पण भरलेले असतात. मागे पण फ्लोअर्स आहेत तिथे भरलेले असतात. आणि यावेळेला आपण मागचं ग्राउंड पण घेतलेलं आहे. आणि हे सगळं हिमोग्लोबिनचा एरिया सगळा पूर्ण. आता आपण चाललो आहे हिमोग्लोबिन टेस्ट करायला. हिमोग्लोबिन चेक करायचं आपल्याला, हिमोग्लोबिन चेक करायचं आहे. इथे बसायचं.
ओके.
हा बीपी चेक करायचा एरिया आहे. आता आपण इकडे आता आपलं बीपी चेक करून घेऊया.
काय झालं?
चेकिंग चालू, बीपी चेक करताय तर ते असं जस्ट जनरल गोष्टी चालू आहेत रे, असं काय नाही. माझा आहे. मी इथे एक सर्टिफिकेट बनवतोय, सर्टिफिकेट बनवतो मी आता. आता आपण आलो विनय प्रकाश राणे.
विनय प्रकाश राणे.
तर आपल्याला हे आपले बापू बघतायत, ते कॅलिग्राफी मस्त करतात. क्या बात आहे, क्या बात आहे, खतरनाक खतरनाक. आणि मस्त केले कॅलिग्राफी. आपलं नाव काय?
अजय सिंह सावंत.
अजय हे सावंत आहे बघा, हे पण सावंत आहे वाईफ. तुम्ही कुठले? कणकवली,
नाही नाही, आम्ही पुण्याचे, पुणे.
पुण्यातले. अच्छा अच्छा अच्छा. चला अंबज्ञ अंबज्ञ. सो आता आपण झोन वाईज म्हणजे हॉस्पिटल वाईज आपल्याला इथे डिवाइड केलं आहे. तर आपण त्याला चालू आहे. तिकडे कलर बघा, तुम्हाला कलर दिसेल तिकडे, कलरप्रमाणे झोनिंग केलेलं आहे त्यांनी सगळं.
इकडे कुकर मध्ये विदुला आहे विनय.
आता आम्हाला कुपरला लागला आहे <laughs> हॉस्पिटल पण, आणि कुपर आपल्याला लागलेली आहे. चला अंबज्ञ अंबज्ञ अंबज्ञ.
आम्हाला सेवायचं उद्या.
ब्लड बँक आहे कुपर, अशा बऱ्याच Blood बँक आहे तिथे. तर ही कुपर आपल्याला मिळालेली आहे. तसं बाकीचे बॉम्बे हॉस्पिटल आहे, के जे जे आहे, आता सर्टिफिकेट पण मिळतं आपल्याला संस्थेचं.
जशी माझा
आणि विदुला आहे, विदुला आहे.
इकडे इकडे तुम्हाला बाजूला ये.
हरिओम हरिओम. आपल्या व्हॉलेंटियर सगळे मस्त वेल मॅनेज आहे, एकदम प्रॉपर एकदम मॅनेज आहे. तू कुठे जाऊ?
बॅच पण दिलेले आहेत कोपर हॉस्पिटलनी आणि आपल्याला आता एक सर्टिफिकेट पण मिळतं आहे. सर्टिफिकेट दिलेलं आहे. Thank you Ambadnya, thank you very much. आणि आम्हाला एक कार्ड दिलेलं आहे. Thank you, thank you. So आता आपल्याला इथे चहाची पण सोय आहे. आपलं Donation तर झालेलं आहे, तर आता आपण इथे चहा पिऊया, थोडा रिलीफ होऊया. आपल्याला इथे चहाची सोय आहे, चहा बिस्किट. कसं वाटलं?
भारी वाटलं.
मस्त वाटलं ना Blood डोनेट करून? अजून एक आता आपण
मी लास्ट इयरला केलेलं आणि एकदम आताच केलं, पण छान वाटलं खरंच.
मस्त वाटलं ना, छान वाटलं. मग चला आता काय चहा प्यायला आहे आता.
छान.